तिला आव्हान देणाऱ्या याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठानं शुक्रवारी फेटाळल्यानंतर आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा मार्ग जवळपास मोकळा झालाय. त्यामुळे आधी जिल्हा परिषद निवडणुकांचा वार उडेल असं चित्र आहे. उच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित असल्यानं जिल्हा परिषदांच्या निवडणूक घेण्यात आयोगाला अडचणी येत होत्या. मात्र या निकालानं त्या दूर झाल्यात. आता फक्त कोल्हापूर सर्किट बेंचमधली याचिका शिल्लक असून त्याचा निकाल लगेच येईल आणि या निवडणुकीचा मार्गही मोकळा होईल. काँग्रेसनं पक्षबांधणीमध्ये आता युवकांवरती लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली आहे. congress नेते राहुल गांधी यांचा मुद्दा पुढे नेत देशातील बेरोजगारीवर काँग्रेसनं काम सुरू केलंय. बेरोजगार तरुणांसाठी लक्ष वेधून घेण्यासाठी काँग्रेसनं आता राज्यभर berozgar satyagraha नावानं मोहीम सुरू केली आहे. तर दुसरीकडे अनेक नामांकित कंपन्यांना बोलवून बेरोजगार तरुणांना रोजगार देण्यासाठी काँग्रेसनं मेळावे सुरू केलेत. मुंबईच्या congress कार्यालय दोन दिवसांपूर्वी झालेल्या मेळाव्यामध्ये सत्याहत्तर कंपन्यांनी सहभाग घेतला होता. दिवसभरामध्ये सातशे एकावन्न मुलाखती घेण्यात आल्या. त्यापैकी चारशे तेरा उमेदवारांची निवड करण्यात आली.
गांधीवादी मार्गाने सत्याग्रहाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी congress पक्ष या संपूर्ण विद्यार्थी चळवळीचं नेतृत्व करत आहे आणि रोजगाराच्या प्रश्नाला या प्रश्नाला सामोरं जात आहे आणि या माध्यमातून या सगळ्या राज्यातील बेरोजगार तरुणांना न्याय देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय.
आगामी महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे सेनेनं कंबर कसली. मुंबई पाठोपाठ अंबरनाथ, बदलापूर आणि कल्याण डोंबिवलीमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. पक्ष सोडून गेलेले परत आले तरी त्यांना उमेदवारी मिळणार नाही, मात्र जो पडत्या काळात पक्षासोबत राहिला त्याला शंभर टक्के साथ मिळेल असं ठाकरेंनी बैठकीत स्पष्ट केलं. मनसेसोबत चर्चा सुरू असून युतीचा निर्णय आम्ही घेऊ, हेवे दावे विसरून तयारीला लागा अशा सूचनाही ठाकरेंनी दिल्याची माहिती आहे. काल राज ठाकरेंनी देखील कल्याणमध्ये जाऊन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यामुळे युतीसाठी ठाकरेंचा आता हिरवा कंदील असल्याचं बोललं जात आहे. तर आगामी महापालिका निवडणुकांसंदर्भात उद्धव ठाकरेंनी काय कानमंत्र दिलाय? परत आल्यास सोबत घ्या, पण उमेदवारी मिळणार नाही. पडत्या काळात सोबत राहिलेल्यांना शंभर टक्के सहकार्य करू. मनसेसोबत चर्चा सुरू असून युतीचा निर्णय आम्ही घेऊ. स्थानिक पातळीवर मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून समन्वय ठेवा. मतदानाच्या दिवशी कुठेही दुबार मतदान होणार नाही याकडे लक्ष द्या. तिकीट कुणालाही मिळालं तरी प्रत्येकानं मत्सर म्हणून नाही तर पक्ष म्हणून लढा. तर आगामी महानगरपालिका निवडणुकांसंदर्भात उद्धव ठाकरेंनी मार्गदर्शन केलं अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांनी दिली. तर मनसेच्या युतीबाबत बैठकीत चर्चा झाली नसल्याचंही पेडणेकर म्हणाले.
पक्षाच्या महिला म्हणून तुम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे पक्षप्रमुखांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
मनसेची युती किंवा महाविकास आघाडी या सगळ्या संदर्भात.
नाही, आत्ता तरी याबाबत कुठलंही हे झालेलं नाही.
शिंदेंच्या सेनेकडून मुंबईतल्या आझाद मैदानावर होणाऱ्या दसरा मेळाव्याच्या तयारीसाठी पाच ते सहा समित्यांची स्थापना करण्यात आली. यामध्ये भोजन, वाहतूक नियोजन, स्टेज समितीसह अन्य समित्यांचा समावेश असून मुंबईतील आमदार आणि नवनिर्वाचित विभाग प्रमुखांवर विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं दसरा मेळाव्याच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करण्याचा शिंदे सेनेचा मानस असल्याचं बोललं जात आहे. दिल्लीच्या निर्भया प्रकरणानंतर महिला सुरक्षेला घेऊन राज्य सरकारनं कॅबमध्ये पॅनिक बटन सिस्टीम लावणं अनिवार्य केलं होतं. सुरुवातीच्या काळात त्याची अंमलबजावणी झाली, मात्र सध्या पॅनिक बटनाच्या वापरानंतर पुढे कंट्रोल रूमला कॉल जात नाही, यंत्रणाच बंद असल्याच्या तक्रारी पुढे आल्या. नंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी याची चौकशी करणार असल्याचं सांगितलं. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आहेत. ताई, निर्भया प्रकरणानंतर जेव्हा ज्या कॅबमध्ये पॅनिक बटन लावण्यात आलेल्या होत्या त्या नीट काम करत नाही, त्याचा कॉल कंट्रोल रूमला जात नाही, अशा प्रकारच्या तक्रारी पुढे आलेल्या आहे. या संदर्भात राज्य महिला आयोग काही दखल घेणार का?
शेवटी कॅबमधून प्रवास करणारे ह्या वर्किंग वुमन आहेत, त्यांच्यासाठी जशा पद्धतीने आपण पोशाख दिलेला आहे तशा पद्धतीने ते प्रवास करत असताना किंवा इतर ठिकाणी सुद्धा मग कॉलेज गोईंग तरुणी असतील, विद्यार्थिनी असतील, हे सगळे प्रवास करत असताना प्रवासाच्या दरम्यान सुद्धा त्यांना सुरक्षितता मिळाली पाहिजे. ही एकूण भावना या सगळ्या संकल्पनेच्या पाठीमागची आहे. पण असं कुठं होत असेल तर निश्चितपणाने त्याची दखल.
जी तांत्रिक अडचण आहे की जो कंट्रोल रूमला कॉल जायला पाहिजे तो जात नाही आणि त्यामुळे मग कम्युनिकेशन गॅप तयार होते.
आमची ही अपेक्षा असते की ज्यावेळेस अतिशय अडचणीच्या प्रसंगामध्ये या नंबरवर कॉल केला जातो तेव्हा तो कंट्रोल रूमला जाऊन कंट्रोल रूमवरून जिथं घटना घडतीये किंवा जिथं त्या महिलेला असुरक्षित वाटतंय, तिला मदतीची गरज आहे, त्या भागामध्ये तो कॉल येतो आणि तिथली भरोसाची पीठ मार्शलची दामिनीची यंत्रणा ही तातडीने त्या ठिकाणी जाऊन मदत करत असते. साधारणतः कॉलच्या बाबत ही एक सिस्टीम आहे, पण याच्यामध्ये काही मी माहिती घेईल, याच्यामध्ये जर कुठे काही पद्धतीने टेक्निकल अडचण वाटली तर ती लवकरात लवकर दुरुस्त करण्यासाठी आयोगाच्या वतीने सूचना दिल्या जातात.
कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP Majha, नागपूर.
पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून मुंबईकरांना आज आणखी एक गिफ्ट मिळणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते मुंबईतील आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचं आज ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. सात हजार आठशे सत्तर कोटीहून अधिकची रक्कम खर्च करून हे टर्मिनल उभारण्यात आलंय. मुंबई पोर्टच्या ballard pier या ठिकाणी हे टर्मिनल उभारण्यात आलं असून दोन हजार अठरा पासून त्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. चार लाख चौरस फूट क्षेत्रफळामध्ये हे टर्मिनल उभारण्यात आलं असल्यानं एकावेळी दोन मोठ्या क्रूज जहाजांचं व्यवस्थापन करता येणं शक्य होईल. आंतरराष्ट्रीय प्रवाशांसाठी मुंबईतील क्रूज टर्मिनल हे आकर्षणाचं केंद्र ठरणार असल्याचं बोललं जात आहे.
तर कसं असेल नवं क्रूज टर्मिनल? मुंबई बंदरातील ballard pier इथे नवीन टर्मिनल स्थित आहे. दोन हजार अठरा साली याच्या बांधकामाची सुरुवात झाली. सुमारे चार लाख पंधरा हजार चौरस फूट क्षेत्रफळ आहे आणि दररोज पाच क्रूजची क्षमता आहे. एकाच वेळी दोन मोठ्या क्रूजसाठीची देखील सोय आहे. बावीस लिफ्ट, दहा एस्केलेटर, तीनशे वाहनांसाठी पार्किंगची सोय आहे. लाटांसारखं छत आहे ज्यामुळे प्रवाशांना समुद्राची अनुभूती मिळेल. बहुस्तरीय कार पार्किंग आहे, एस्केलेटर आहेत आणि वैद्यकीय सुविधा देखील उपलब्ध आहेत. सुविधा रेस्टॉरंट आणि खरेदीचे पर्याय उपलब्ध आहेत. आधुनिक सुविधा आणि भव्य डिझाईन आहे. टर्मिनलमधून दररोज दहा हजार प्रवासी प्रवास करू शकतील. परदेशी प्रवाशांसाठी विशेष चेक इन आणि इमिग्रेशन काउंटरची देखील सोय आहे. मुंबईमधली monorail सेवा आजपासून अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. इंजिनिअरिंग आणि तांत्रिक सुधारणेच्या कारणास्तव ही सेवा बंद केली जाते. monorail सेवा नियमितपणे तांत्रिक समस्यांचा सामना करत होती आणि यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेबद्दल चिंता निर्माण झाली होती. monorail सेवा दोन महिने बंद ठेवली जाऊ शकते आणि या काळामध्ये मोनोरेलच्या सेवेमध्ये आमूलाग्र बदल करण्याची mmrda ची योजना आहे. आगामी काळात monorail सेवेमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात येईल आणि त्यानंतर ती पुन्हा प्रवाशांच्या सेवेत रुजू केली जाईल असं mmrda कडून सांगण्यात आलंय. मुंबईतल्या neve nagarमधून insaas rifle चोरी प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. तेंदुपत्ता, सागवान लाकूड आणि पीडब्ल्यूडी कंत्राटदारांकडून पैसे उकळण्याची योजना आरोपी उमेश दुबुल्लानं आखली होती. गुन्हे शाखेच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अग्निवीर राकेश दुबुल्लाचा मोठा भाऊ उमेश दुबुल्लाचा नक्षलवादी गटामध्ये स्क्वॉड कमांडर बनण्याचा इरादा होता. परिसरात दहशत पसरवण्याचा आणि त्याद्वारे व्यापारी आणि कंत्राटदारांकडून पैसे उकळण्याचा त्याचा हेतू होता. तपासादरम्यान गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना असे काही पुरावे मिळालेत ज्या आधारे या घटनेचा हा अँगल समोर आलाय. सलग सुरू असणाऱ्या संततधार पावसानं नाशिक जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपासून विश्रांती घेतली आहे. मात्र तरीही प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. सकाळपासून गोदाकाठावरचे धार्मिक विधी नित्यनियमानं सुरू आहेत. गंगापूर धरणातून चारशे पंधरा क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या नाशिक जिल्ह्यातील धरणामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपलब्ध पाणीसाठा असून चौदा धरण प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. दरम्यान गोदाकाठावरील परिस्थितीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांनी.
नाशिक शहरासह जिल्हाभरामध्ये गेल्या दोन दिवसापासून संततधार सुरू होती. सायंकाळनंतर पावसानं काही प्रमाणामध्ये विश्रांती घेतलेली आहे, तरी देखील हवामान विभागानं टप्प्याटप्प्यानं काही ठिकाणी येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. गंगापूर धरणामधनं चारशे चौदा क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग हा केला जात आहे आणि होळकर पुलापासून रामकुंडापर्यंत हा पाण्याचा विसर्ग वाढून साधारणतः सहाशे चौसष्ट क्युसेक वेगापर्यंत आलेला आहे. जर पावसाचा जोर वाढला तर पाण्याचा विसर्ग हा वाढण्याची शक्यता आहे, कारण त्र्यंबकेश्वर आणि धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाचा जोर गेल्या दोन ते तीन दिवसापासून बघायला मिळतो आहे. सध्या जनजीवन पूर्वपदावर आहे, मात्र पावसाचा जोर वाढला तर नद्यांमधनं पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागानं नदीकाठच्या गावांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, नाशिक.
आणि या सगळ्या घडामोडींचा